शेतकरी मित्रांनो, तुम्ही बऱ्याचशा बातम्यांमध्ये आणि सोशल मीडियावर पाहिले असेल की पी एम किसानमध्ये पुरेशी वाढ करण्यात आली, शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी पी एम किसानमध्ये वाढ करण्यात आली. नेमकी ही वाढ कशा पद्धतीने करण्यात येणार आहे व नेमकी झालेली आहे का नाही व नेमकी झाली तर किती झालेली आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व त्याआधी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायचे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जे काही शासन निर्णय घेते त्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा होण्याचे शंभर टक्के विचार करूनच निर्णय घेते. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसानला वार्षिक लाभ आपल्या सहा हजार रुपये मिळतो व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा वार्षिक लाभ सहा हजार रुपये मिळतो. असा तुम्हाला दोन्ही योजनेपासून वार्षिक लाभ बारा हजार रुपये मिळतो. पण शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसामध्ये म्हणजे की खाली सांगण्यात आले होते की पी एम किसानद्वारे वार्षिक लाभ अठरा हजार रुपये मिळणार आणि नमो शेतकरीद्वारे वार्षिक लाभ बारा हजार रुपये मिळणार. ही दोन हजार पंचवीसची नवी अपडेट होती. पण शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना याच्या मागचं नेमकं काय आहे, खरं खोटं काय आहे ते कळालंच नाही आणि नेमके पैसे मिळणार आहेत का नाही हे पण कळालं नाही. त्यामुळे आपण हे स्पेशल व्हिडिओ काढलेला आहे. तर नेमके शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहत आहोत. शेतकरी मित्रांनो, शासनाने निर्णय काढण्यात आला होता की नमो शेतकरी व पी एम किसानमध्ये वाढ करण्यात येईल, पण ते कशा प्रकारे काढला होता ते पहा. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारचा एकच हेतू आहे की जशी महाराष्ट्रात नमो शेतकरी चालू केलेली तशी इतर राज्यामध्ये बी नमो शेतकरीसारख्या नवीन नवीन योजना काढून शेतकऱ्यांना आर्थिक लाभ द्यावा व त्याचबरोबर जे काही पी एम किसान चालू आहे त्यामध्ये बी आर्थिक वाढ करून शेतकऱ्यांचे अजून व पैसे म्हणजे की वाढवावे. का वाढवायचे शेतकरी मित्रांनो, बदलत्या युगात शेतकऱ्यांना औषधे, खते, त्याच्यानंतर आपले यंत्राने काम करणे अत्यंत महागात महाग होत जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची शेती करणं खूप कठीण होत आहे व शासनाला व केंद्र सरकारला कुठंतरी शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा आहे. त्यासाठी श शासन निर्णय काढून दोन हजार एकोणीसला पी एम किसान योजनेची सुरुवात करण्यात आली होती. तेव्हापासून आतापर्यंत तुम्हाला वीस हप्ते मिळालेले आहेत. पण शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा एकविसा हप्ता आहे जो की तुम्हाला वाढून मिळणार आहे. नेमका किती मिळणार आहे तर शेतकरी मित्रांनो, ते संपूर्ण पहा. पण त्याआधी तुम्ही पहा या पी एम किसानच्या एकवीसव्या हप्त्यासाठी तुम्ही पात्र आहात का? कारण की शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी की जे यातून अपात्र करण्यात आलेले आहेत आणि त्याचे क्षुल्लक कारण आहेत जे की ते आपल्या व्हिडिओमध्ये संपूर्ण न पाहिल्यामुळे अपात्र झालेले आहेत. तर समजा पहिले कारण म्हणजे की आपल्या भारत देशातील संपूर्ण जे काही जनसंख्या आहे त्यातील शेतकऱ्यांपाशी असो किंवा सा साधारण व्यक्तीपाशी असो, आधार कार्ड लागते. तर आधार कार्ड जे काय आहे तुमचं त्याची के वाय सी कंप्लीट पाहिजे. नंतर जे काही तुमचं आधार कार्ड आहे बँकला लिंक पाहिजे. बँकला लिंक का पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, बँकला लिंक याच्यासाठी पाहिजे की जेव्हा तुमच्या खात्यावर डी बी टीद्वारे पैसे पाठवण्यात येतील तेव्हा आधार कार्ड थ्रू डायरेक्ट तुमच्या बँकेमध्ये पैसे येतात. आणि जर आधार कार्ड लिंक नसेल तर ते पैसे जागीच थांबतात, तुमच्या बँकेवर बी येत नाहीत आणि वापस बी नाही येत आणि शेतकरी परेशान होतात.
त्यामुळे आता दुसरी अडचण म्हणजे तुमची जी काही लँडची प्रॉब्लेम आहे, कारण की पी एम किसान नमो शेतकरी या दोन्ही योजनेसाठी लँडची प्रॉब्लेम खूप महत्त्वाची आहे. लँडची प्रॉब्लेम म्हणजे काय ते समजून घ्या. शेतकरी मित्रांनो, लँडची प्रॉब्लेम म्हणजे की जे काय तुम्ही नमो शेतकरी किंवा पी एम किसानसाठी सातबारा लावलेला आहे, सातबारा उतारा, ते सातबारा तुमचा आता अपडेट करायला आला असेल किंवा ते रिमूव्ह करायला आलेला असतो, त्यामुळे तुमची लँडची प्रॉब्लेम येते किंवा तुमची जमीन त्या पी एम किसानसाठी म्हणजे की जे काही जोडली आहे ती अपात्र म्हणजे जोडलेली नाही अशी दाखवते. त्यानंतर तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन लँडची प्रॉब्लेम दुरुस्त करायची. आणि शेतकरी मित्रांनो, चालू वर्षामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जे काही अचानक एक नवीन क अति अतिशय कटिबंध निर्णय काढण्यात आला तो म्हणजे की फार्मा I D. शेतकरी मित्रांनो, फार्मा I D ही शेतकऱ्यापाशी पाहिजेच, कारण की फार्मा I डीद्वारे नवीन नवीन योजनेचा लाभ घेताच येणार आहे. त्याचबरोबर पी एम किसानमध्ये बी जर तुम्ही पात्र असाल आणि फार्मर I D नसाल तर तुम्हाला इथून पुढं या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर नेमकं हे पहा, हे कागदपत्र आहेत जे की तुमचे पूर्ण पाहिजेत तर तुम्ही या एकविसव्या हप्त्यासाठी पात्र राहणार आहेत. आता नेमका वाढ किती होणार आहे आणि झाली तर तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत, हप्ता संपूर्ण डिटेल पहा. शेतकरी मित्रांनो, ते मोठमोठ्याला कृषी सहाय्यक, कृषी तज्ज्ञ व त्याचबरोबर केंद्र सरकारचे जे काही राजकीय नेते आहेत व पी एम किसानचे कर्मचारी अधिकारी यांच्याद्वारे आपल्याला करण्यात आलेले आहे की जे काही पी एम किसानचा वार्षिक डाटा आहे त्यात वाढ करण्यात येणार आहे. तर नेमकी वाढ कितीची होऊ शकते हे बी त्यांना सांगण्यात आलेले आहे. पी एम किसानद्वारे तुम्हाला वार्षिक लाभ बारा हजार रुपये मिळू शकतो, जो की इथून मागं तुम्हाला सहा हजार रुपये मिळत होता. काय काही दिवसाखाली तुम्ही ट्विटरवर याच्यावर पाहिले असाल की वार्षिक लाभ अठरा हजार रुपये मिळेल असे सांगण्यात आले होते, पण शेतकरी मित्रांनो ते अजून पक्कं झालेलं नाही. नेमके बारा हजार रुपये मिळू शकेन असे केंद्र सरकारच्या सहाय्यकांनी सांगण्यात आलेले आहे. व ते बारा हजार कसे मिळणार आहेत, तर ते बारा हजार असे मिळणार आहेत की तुम्हाला प्रत्येक हप्ता चार हजार रुपयाचा मिळणार आहे. म्हणजे की पी एम किसानचा एकवीसवा हप्ता जर तुम्हाला जमा झाला तर हा चार हजार रुपयाचा होऊ शकतो. कारण की पी एम किसानने जे काही हे निर्णय सांगण्यात आलेला आहे, पी एम किसान योजनेच्या सहकार्याने जी काही ही माहिती सांगण्यात आली, ही माहिती जर योग्य ठरली, योग्य जे काही पी एम किसानची वाढ करण्यात आली तर शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे. तुम्हाला जो काही एकवीसवा हप्ता आहे तो चार हजार रुपयाचा मिळणार, इथून पुढे संपूर्ण हप्ते चार हजाराचे मिळणार आणि वार्षिक लाभ तुम्हाला बारा हजार रुपयाचा मिळणार. अशा प्रकारची वाढ होईल असे सांगण्यात आलेले आहे. आता ही झाली तर तुमचा फायदाच आहे, लवकरात लवकर होईल असं सांगण्यात आलेलं आहे. नेमकी कधीपर्यंत होईल, एकवीसव्या हप्त्यापर्यंत होईल का बावीसव्या हप्त्यापर्यंत होईल हे नाही सांगता येत. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करा, नवीन असून चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकांना मित्रांना हे कागदपत्र नसतील तर हे पा अपात्र राहणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.